मंडळी, आपण बघत आहोत आज आयफोनबद्दल माहिती आणि आयफोन कशा प्रकारचा आहे तर ते आपण बघणार आहोत. तर स्वतंत्र कळफलक नाही, फोनच्या पडद्याला केलेला स्पर्शद्वारे टच स्क्रीन आणि फोनचा फलकाद्वारे वापर होतो आणि वाय-फाय सुरू झाल्यावर मुसाफिरनी या फोनवरून तुम्ही ईमेल करू शकता आणि स्टॉक मार्केट, हवामान आणि यूट्यूबच्या चलचित्राबद्दलसुद्धाही यावर थेट माहिती मिळू शकते. आणि कॅमेराही अशा प्रकारचा आहे की ही आता एक सर्वसामान्य बाब आहे की आजकाल अनेक फोन ही सुविधा आणि उपलब्ध आहेत. Apple आयफोनही त्याला अपवाद नाही. याला 2 मेगापिक्सल आणि क्षमतेचा कॅमेरा जोडलेला आहे. आणि संगीताद्वारेही आपण साँग किंवा याच्याबद्दलही बोलू शकतो. ते म्हणजे आपलं ऐकण्याचे साँग ते किती इफेक्टिव्ह आणि किती सॉफ्ट या फोनमधून ऐकण्यास आपल्याला मिळतात. तर ते फोन आणि आयपॅड एकत्र करायचे काम आणि या कंपनीने केलेले आहे. यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या संगीताचे नियोजनही आयटम ट्यून्समार्फत करण्यात येत आहेत. आणि समोरच चालून नकाशे आपण बघतो, ही सुविधा आपल्याला गुगल मॅप देऊ शकते. आणि भारतात Apple आयफोन वोडाफोन एअरटेलमार्फत विकला जात आहे. आणि समोरच आयफोनचे नवीन 2.1 प्रणाली टाकली असताच मराठी वाचता येतील. आणि यामध्ये मोबाईल सफारी हे ब्राउझर युनिकोड आणि रीडिंग करू शकते. यामुळेच आपणही बघू शकतो की मात्र हे युनिकोड रीडिंग व्यवस्थितपणे येत आहे. चर्चा असेल तर चर्चा असो ही काहीतरी दिसते, अजूनही सुधारणा आवश्यक आहे मोबाईलमध्ये. तर आपणही समोर आपण आयफोनची माहिती बघत आहोत. तर ते फोनची माहिती कशा प्रकारची आहे. स्क्रीन 3.5 इंचेस स्क्रीन आणि 160 PPI pixel प्रति इंच वर्ग आहे त्याचा. आणि बॅटरी कॅपॅसिटी एकदा चार्ज केल्यावर 6 तास इंटरनेट वापरण्याकरिता, 6 तास चलचित्र आणि पाहण्यासाठी, 24 तास गाणे ऐकण्यासाठी व 250 तास स्टँड बाय वेळ. ऑपरेटिंग सिस्टम आणि मॅकनिटोस एस रेडिओ ट्रान्समीटरची सोय यूट्यूब व वायफाय व ॲल्युशर GSM व EDG अथवा एज झाल्यावर मुसाफिरसाठी सफारी मोबाईल हा न्यावळकल आहे. आणि खेळाबद्दल माहिती जर बघायची असली, आपण फ्री फायर आणि PUBG खेळण्यासाठी यूज करण्यासाठी आपण मोबाईल चांगले चांगले वापरतो. त्यासाठीही आपला आयफोन हा आयफोन अनेक खेळात बेस्ट आहे आणि यातलेही मोफत तर काही पैसे देऊन विकत घेता येतात असंही आहे त्या मोबाईलमध्ये. आणि त्यासाठी यूट्यूब आणि खाते असणे आवश्यक असते. तरी आपण त्यातूनच एक आयफोन 11 हा apple इनद्वारे डिझाईन, विकसित आणि विक्री केलेला स्मार्टफोन आहे. आयफोन XR नंतरची 13वी पिढी कमी कमी किमतीचा आयफोन आहे. ॲपलचे CEO Tim cook यांनी ॲपल पार्कमधील स्टीव्ह जॉब्स थिएटरमध्ये उच्च अंतर असलेल्या iPhone 11 pro प्रामुख्यासह 10 सप्टेंबर 2019 रोजी त्याचे अनाउन्स केले होते. आणि ते चांगल्या प्रकारे आयफोनची कॅपॅसिटी आणि त्याच्या आयफोनबद्दल अजून जाणण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या मित्रांना आयफोनची माहिती होईल. धन्यवाद मित्रांनो.